आपरो संघटनेचा
हमारी
हमारी ताकद. जय अप्रोह, जय अप्रोह, जय अप्रोह, जय अप्रोह. नमस्कार. Organisation for Rights of Human Maharashtra या संघटनेच्या वतीनं आज 29 मे रोजी आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर नारे निदर्शन करीत आहोत. अनुसूचित जमातीच्या कर्मचाऱ्यांचं जात प्रमाणपत्र सुप्रीम कोर्टाचा चुकीचा निर्णय लावत शासनानं लबाडीनं आणि लबाडीनं ते रद्द केलं आणि अनुसूचित जमातीतल्या सर्व कर्मचाऱ्यांना 31 डिसेंबर 2019 रोजी अधिसंख्य पदावरती वर्ग करण्यात आले. त्यासाठी आपलो संघटनेनं वारंवार आंदोलनं केली, महाराष्ट्रभर उपोषणं केली आणि त्याचा परिणत म्हणून शासनानं आमची दखल घेतली. आमच्या संविधानात्मक न्याय या हक्काच्यासाठी शासनानं 14 डिसेंबर 2022 रोजी सेवानिवृत्तींचं वेतन मंजूर करून शासन निर्णय काढला गेला. परंतु जे नियमित सेवेत होते त्या कर्मचाऱ्यांसाठी जो अन्याय होता तो दूर करण्यासाठी आप्रोहनं पुन्हा गेली 4 वर्ष हे संघटन किंवा हे आंदोलन हे पूर्ण महाराष्ट्रभर चालू ठेवलं आणि त्याचा परिणाम म्हणून शासनाने त्याची दखल घेत पुन्हा 4 ऑक्टोबर 2024 रोजी एक आमचा जो अधिसंख्य कर्मचाऱ्यांना जो एक दिवसाचा तांत्रिक खंड आणि आमचं नियमित वेतनवाढ थांबवली होती, ती 4 ऑक्टोबरच्या 2024च्या शासन निर्णयानुसार आम्हाला ती देण्यात आली. आमची नियमित वेतनवाढ दिली गेली आणि त्याचबरोबर आमच्या जो एक दिवसाचा खंड होता तो क्षमापित शासनाने केला. पण तरी देखील या शासन निर्णयाद्वारे आमच्या या अधिसंख्य कर्मचाऱ्यांची एवढी सेवा होऊन सुद्धा आम्हाला या अधिसंख्य कर्मचाऱ्यांना पदोन्नती आणि अनुकंपा हे दोन आमचे सेवाविषयक लाभ आहेत, ते लाभ मात्र शासनाने आम्हाला दिलेले नाही. त्याचबरोबर 10-20-30ची आश्वासित जी प्रगती योजना आहे, जी वरिष्ठ वेतन श्रेणी आणि निवड श्रेणी आम्हाला लागू होते, ती आम्हाला देण्यात आली नाही. त्यामुळं आमचं हे नोकरीमधल्या आमच्या ह्या कर्मचाऱ्यांवरती हा एक मोठा अन्याय आहे. त्यामुळे आम्हाला शासनाने या आमच्या सेवाविषयक जे लाभ आहेत ह्या लाभ आम्हाला देण्यात यावे म्हणून आजच्या दिवशी, आजच्या तारखेला संपूर्ण महाराष्ट्रभर एकाच दिवशी एकाच वेळेला आपरो संघटनेनं हे नारे निदर्शन केलेलं आहे. आणि आमच्या प्रमुख मागण्या आम्ही या जिल्हा अधिकारी कार्यालयात आम्ही त्यांना निवेदनामार्फत दिलेल्या आहेत, जेणेकरून शासनाला आणि आमच्या लोकप्रतिनिधींना जाग यावी आणि आमच्यावरती हा झालेला अन्याय हा दूर करण्यात यावा, अशी आमची ही मागणी आहे. कर्मचारी आहेत त्या सेवा समाप्त कर्मचाऱ्यांना आमच्या काल्पनिक वेतनवाढी आणि त्यांचं निवृत्ती वेतन देण्यात यावं. तसंच 4 जुलै 2024ला जे शासनानं परिपत्रक काढलेलं आहे, मयत कुटुंब, अधिसंख्य कुटुंब मयत जे अधिसंख्य कर्मचारी आहेत त्या कर्मचाऱ्यांच्या संदर्भातलं ते परिपत्रक तात्काळ ते रद्द करण्यात यावं. तसंच अधिसंख्य कर्मचारी आहेत या कर्मचाऱ्यांना जर ते अनुसूचित जमातीच्या रोस्टरवरच नसतील, त्यांच्या बिंदू नामावलीमध्ये जर नसतील तर त्या सर्व कर्मचाऱ्यांना SBC, OBC, NT यामधून ज्यांनी जे सेवेमधले वैधता सादर केलेली आहे या किंवा लाभ घेतलेला आहे असा त्या प्रवर्गातला लाभ निश्चित करून या सगळ्या आमच्या कर्मचाऱ्यांना पदोन्नती आणि अनुकंपा हे सेवाविषयक लाभ देण्यात यावे. या प्रमुख मागण्या घेऊन आमची आपलो संघटना आज संपूर्ण महाराष्ट्रभर जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ आम्ही हे आंदोलन करत आहोत, नारे निदर्शन करत आहोत. याची दखल आमची शासनाने घ्यावी आणि आमच्यावरती हा अन्याय दूर करावा ही आम्ही आमच्या शासनाकडे आम्ही मागणी करत आहोत.
नमस्कार. आम्ही आज सातारा जिल्हा कार्यालयासमोर नारे निदर्शन कार्यक्रम करत आहोत. हा संपूर्ण महाराष्ट्रभर कार्यक्रम आज चाललेला आहे. आमच्या ज्या अधिसंख्य कर्मचाऱ्यांच्या प्रमुख मागण्या आहेत त्या मागण्यासाठी आज आम्ही लढा देत आहोत. शासनाने आम्हाला ज्या पूर्वी जी सेवा दिल्या होत्या त्याप्रमाणेच द्याव्यात एवढीच आमची मागणी आहे आणि त्या मागणी पूर्ण कराव्यात एवढीच आमची नम्र विनंती आहे शासनाला.
बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
तीची आश्वासित योजना, 10-20 तीची आश्वासित योजना, अधिसंख्य कर्मचाऱ्यांच्या पदोन्नती आणि अनुकंपा
मिळालेच पाहिजे.
अधिसंख्य कर्मचाऱ्यांना पदोन्नती आणि अनुकंपा मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे.
मिळालेच पाहिजे.